तो वासंतिक पौर्णिमेचा दिवस उजाडला आणि मावळलाही होता. हस्तिनापुरातल्या सर्वश्रेष्ठ वीराची निवड झाली होती. पांडवांची माता म्हणून मी आखाड्यात राजस्त्रियांच्या डेऱ्यात सर्व स्त्रियांच्या मध्ये बसले होते. पण त्या एकाच दिवसानं मला पूर्णपणे कळलं की मी कोण आहे. जगातल्या कुठल्याच मातेची काळानं एवढी घोर परीक्षा घेतली नसेल, तिची एवढी धिंड काढली नसेल. त्या दिवशी गुरु द्रोण स्पर्धा संपल्यावर अर्जुनाच्या गळ्यात ती मानाची नीलकमलांची माला घालणार होते, तेवढ्यात एक उंच, तेजस्वी आणि धिप्पाड तरुण आखाड्याच्या महाद्वारातून दंड थोपटीत थांबा म्हणत आत घुसला. किती निर्भय आणि खंबीर होता तो. क्षणार्धात तो मधल्या दगडी चौथऱ्यावरून उभा राहून गरजला, मी राजपुत्र अर्जुनानं आज या ठिकाणी करून दाखविलेले सर्व पराक्रम मी आता करून दाखवणार आहे. मला संधी मिळेल का? महाराज धृतराष्ट्राने राजदंड उचलून त्याला अनुमती दिली. त्यानंतर त्यानं चौथऱ्यावर जी उडी मारली ती किती सहज! त्याच्या रूपानं जणू एक तेजाचा लोळच सगळ्या आखाड्याच्या विजासारखा इकडं तिकडं चमकत होता. त्याच्या सर्व हालचालीत अतिशय गती होती, चपळता व सहजता होती. शेवटी तो आखाडे बदलत बदलत मल्लविद्येच्या आखाड्यात अगदी आमच्या डेऱ्यासमोर आला. केवळ एक कटिवस्त्र असलेला तो तरुण म्हणजे पायांनी चालणारा नाशगत पर्वत होता. त्याचं उघडं अंग सूर्यप्रकाशात इतकं चमकत होतं की सूर्यदेव आकाशात आहेत की पृथ्वीवर तेच समजत नव्हतं. आकाशाच्या पोटात घुसणाऱ्या शालवृक्षासारखा तो उंच होता. पळसाच्या तांबड्या फुलासारखे त्याचे गाल रसरशीत लाल होते. सिंहाच्या आयाळीसारखे त्याचे कुरळे, सोनेरी लांबसडक केश त्याच्या विशाल खांद्यावर मंद मंद रुळत होते. मध्येच तो पाठमोरा होई. त्याची पाठ फणसाच्या पिवळ्या धमक फाकेसारखी विशाल आणि नितळ होती. तो नुसता थोडासा जरी सहज हलला तरी त्याच्या सर्वांगाचे पिळदार स्नायू वळवळणाऱ्या सतेज भुजंगासारखे तिथल्या तिथंच गोल फिरत. बघणाऱ्याची दृष्टी जागीच खिळवून घेत. चेहरा गदेच्या शिरस्त्राणासारखी गोल गरगरीत होती. मान शंखासारखी पिळदार असून खांद्याच्या भक्कम शय्येत ती चिखलात हत्तीचा पाय रुतवावा तशी जिथल्या तिथं बसवली होती. प्रेक्षकगण त्याचा कर्ण कर्ण म्हणून जयजयकार करीत होते. खेळत खेळत घामानं निथळणाऱ्या त्यानं आपल्या प्रतिस्पर्ध्यावर बहुकंटक नावाचा अवघड डाव टाकला. तसा त्याचा प्रतिस्पर्धी मरणाच्या भीतीने हातपाय झाडू लागला. त्या वीरानं आमच्या डेऱ्याकडं बघितलं, माझ्या डोक्यावर विजेचा लोळ पडल्यासारखं झालं. त्याच्या लाल गोल मुखावर लालसर निळा प्रकाश फेकीत दोन मांसल सोनेरी कुंडलं त्याच्या कानात डौलानं डुलत होती. तो दुसरा तिसरा कोणी नव्हता, मी अश्वनदीला जन्मताच अर्पण केलेला तो साक्षात सूर्यपुत्र होता. जणू आपल्या पित्याचं रूप घेऊनच तो सर्वांना जाळायला आज तिथं आला होता. किती ऐटदार दिसत होता तो. अरण्यातल्या घोड्यासारखी त्याची चाल ऐटदार होती. माझ्या इतर पाचही पुत्रांपेक्षा तो सर्वात अधिक देखणा होता. कितीही झालं तरी तो सूर्यपुत्र होता, ज्येष्ठ होता. त्याचं सर्वांग तेजाचं कण बाहेर फेकीत होतं. कर्ण. त्या दोन अक्षरी नावात काय काय रहस्य लपलं होतं ते धात्री आणि मी याशिवाय त्या भव्य आखाड्यात कोणालाच माहीत नव्हतं. प्रत्यक्ष कर्णालासुद्धा. पौरजन त्याचा वीर म्हणून जयजयकार करीत होते. पण तो साधा वीर नव्हता. वीरांचाही वीर होता. वीरांचाही वीर असं त्याचं खरं स्वरूप होतं. माझा तो सर्वात पहिला पुत्र होता. पहिला आणि ज्येष्ठ पांडव. त्याच्यासाठी सतत आक्रोशणारं माझं मातेचं मन तडफडू लागलं. तिथले सगळे लोक पृथ्वीच्या पोटात अदृश्य झाले असते तरी मला त्याचं काही वाटलं नसतं. मला त्याला एखादा कडकडून मिठी मारायची होती. त्याच्या कानातल्या कुंडलांचे दीर्घकाळ साठलेले मुके घ्यायचे होते. ते गंगा, यमुना, चर्मण्वती आणि अश्व या नद्यांच्या पाण्यावर वाढलेलं माझं सतेज टवटवीत सोनेरी कमळ मला माझ्या दोन्ही हातांनी मनसोक्त कुरवाळायचं होतं. कित्येक वर्ष माझ्या मनाचा एक कप्पा त्याच्यासाठी अश्रू ढाळत आला होता. त्याला धड एक वेळेसुद्धा पाजणं मला जमत नव्हतं. माझ्यातील मातेचं मन मला मुळीच स्वस्थ बसू देईना. हृदयात कधीही न अनुभवलेली विरही खळबळ माजली. त्याच्या चिमण्या ओठांना पारखं झालेलं दूधही माझ्या शरीरात गरगर फिरू लागलं. उरात भरून आलं. मी उठून उभी राहिली. मला त्याच्या केवळ दर्शनाचा अनावर पान्हा फुटला. कंचुकी दुधानं भिजून गेली. काय करावं ते समजेना. डोळ्यातून अश्रू पाझरत होते. स्तनातून दूध वाहत होतं. माझ्या आणि त्याच्यामध्ये केवळ एक झिरमिरीत पडदा होता. तसा अतिशय तलम पण ओलांडायला अतिशय अवघड वाटणारा एक पडदा होता. एका मातेला तिच्या पुत्रापासून दूर ठेवणारा पडदा. समाजाचा पडदा, राजकुलाचा पडदा, प्रतिष्ठेचा पडदा, सामाजिक संकेतांचा पडदा. हा पडदा फाडून मी आवेगानं पुढं आले असते तर काय काय झालं असतं? कर्ण मला बिलगला असता काय?
त्याच्या डोळ्यात मातेच्या प्रेमाचे अश्रू उभे राहिले असते का? मी तुझी माता आहे म्हणून मी त्याला त्याचे भरगच्च खांदे गदागदा हलवून सांगितलं असतं तरी त्याला ते पटलं नसतं का? पतिनिधन आणि वनवास यामुळं राजमाता कुंतीला वेड लागला आहे असं कुठल्याही जरी एखाद्या वेडानं त्या आखाड्यात म्हटलं असतं तरी सगळ्यांनी त्याला शहाणं म्हटलं असतं. त्यावेळी मी कोण होते? राजमाता? सहा वीर पुत्रांची आई? क्रूर काळाच्या आजवर हव्या तशा थपड्या खाल्लेली कुंती? छे, त्यावेळी एका पुत्राला आपल्या मिठीत घेण्यासाठी आसुसलेली मी एक चिरविरहिणी माता होते. पण असहाय होते. पाण्याबाहेर काढलेल्या मासोळीसारखी ती तडफडत होती. त्याच्या दर्शनानं शरीराचे बांध फोडून आलेला पान्हा आवरत नव्हता. जगाच्या दृष्टीला कर्ण मोठा वीर वाटला असेल, पण मला मात्र तो नुकताच जन्मलेला आल्यासारखा वाटत होता. माझं मन पिंजऱ्यात कोंडलेल्या मेणासारखं आतल्या आत फडफडू लागलं. असहायपणे मी हातांनी छाती दाबून घेतली तरीही दूध आवरत नव्हतं. दीर्घकाळ जीवाच्या निर्धारानं दाबलेला तो पान्हा होता. आता तो आवरणार नव्हता. माझी कंचुकी चिंब भिजली. मी परत मटकन खाली बसले. धात्री मला सावरू लागली. तिला दूरच काही दिसत नव्हतं. त्यामुळं आखाड्यात कोण होतं ते तिला कळलं नाही. त्या आखाड्यात मी एकटीच अशी स्त्री होते की तिला कर्णाचा जीवन वृत्तांत माहीत होता. माझ्यामुळं तो तसा घडला होता. <clears throat> माझ्या एकाच शब्दानं आखाड्याचं स्वरूप बदलणं मला शक्य होतं. पण एकही शब्द मला बोलता येत नव्हता. प्रयत्न करूनही मुखातून एकही शब्द फुटत नव्हता. कर्ण धनुर्धराच्या चौथऱ्यावर निघून गेला. सर्वांना दिपवून टाकणारा लक्ष्यवेध त्यानं केला. तोच खरा त्या दिवशीचा सर्वश्रेष्ठ वीर ठरला. पण माळ मात्र अर्जुनाच्या गळ्यात पडली. तसं वातावरण तापलं. कर्णानं चौथऱ्यावर उभा राहून दंड थोपटून अर्जुनाला युद्धासाठी आव्हान दिलं. कर्णाला कृपाचार्यांनी कुल विचारलं. दुर्योधनानं पुढं होऊन चौथऱ्यावरच कर्णाला राज्याभिषेक केला. घटनाचक्र वेगानं फिरलं. एक सारथी म्हणून वाढलेला सूर्यपुत्र क्षणात राजा झाला. माझ्या मनाचा एक कोपरा त्यामुळं क्षणभर सुखावला. कसाही का होईना पण तो राजा झाला होता. सारथ्यापेक्षा राजा केव्हाही श्रेष्ठच. पण त्यानं अर्जुनाला युद्धासाठी आव्हान दिलं होतं. युद्ध म्हणजे विजय किंवा मरण. <clears throat> सख्खे भाऊ अज्ञानामुळं एकमेकांविरुद्ध एकमेकांचा जीव घेण्यासाठी उभे राहिले होते आणि तेही आपल्या मातेला समोर साक्षी ठेवून. दैव बलवत्तर म्हणून ऐनवेळी कर्णाचं पालन केलेला त्याचा पिता अधिरथ चौथऱ्यावर आला. नाहीतर छे, कल्पनाही करवत नाही की काल काय घडलं असतं.
दोघांपैकी आता एकाचा अंत झाला असता, तोही त्यांच्या मातेच्या पुढ्यात, आणि तो प्रेक्षकगणांनी टाळ्या वाजवीत आणि आरोळ्या मारीत पाहिला असता. पण कर्ण हा सारथ्याचा मुलगा आहे हे कळताच त्याला सर्वांनी टोचून घेतलं. सर्वजण सारथ्याचा मुलगा, सारथ्याचा मुलगा म्हणून त्याला हिणवू लागले. साक्षात सूर्यपुत्रावर क्षुद्र किडे थुंकू लागले, आणि तेही त्याच्या मातेसमोर. सारथ्याचा मुलगा! त्या लोकांच्या आरोळ्या माझ्या कानात भाल्याच्या टोकासारख्या घुसत होत्या. कुणाला ते सारथी म्हणत होते, या हस्तिनापुरातल्या एका तरी क्षुद्र किड्यात त्याला ओळखायची पात्रता होती का? माझ्या मस्तकात त्यांच्या आरोळ्याचे घणाघात बसू लागले. समोरचा आखाडा अस्पष्ट आणि धूसर होऊन तो माझ्याभोवती गोल गरगर फिरू लागला. सहनशक्तीलाही काही सीमा असतात. माझ्याभोवती चाललं होतं ते काय होतं? वेड्या लोकांचा तो आचरट तमाशा नव्हता. मला तो थांबवता येणं शक्य नव्हतं. माझा शरीराचा तोल हळूहळू नष्ट होऊ लागला. मी माझे कान दोन्ही हातांनी गच्च झाकून घेतले. वादळी वाऱ्यात असहाय्य केळ उन्मळून खाली पडते तशी मी धाडकन खाली कोसळले. काही काही ऐकू येईना, काही दिसेना. मी मूर्छित झाले. माझ्या पुत्रा कर्णा, आज तुझी काय अवस्था आहे? <clears throat> तिचं वर्णनसुद्धा करवत नाही. तिला माहीत नाही की तू कोण आहेस. चोहोबाजूंनी आज जग तुला हीन हीन म्हणून भुजंगाला साळुंक्यांनी टोचून खावं तसं टोचून खात आहे. नीच कुलातला, नीच कुलातला म्हणून आज तुझा क्षणाक्षणाला सर्व जगात जीवघेणा अधिक्षेप होतो आहे. आजच तुझं जीवन म्हणजे मरणाहून ही भयानक अपमान, खाली मान घालायला लावणारी हृदयविदारक घृणा, व्रजाघातापेक्षाही कठोर वंचना. वीर असून, शूर असून, बलाढ्य असूनही आज तुला हे सगळं मेल्या मनानं सहन करावं लागत आहे, कारण तुला माहीत नाही की तू कोण आहेस. सगळं जग तुझ्या अंगावर चोहोबाजूंनी धावून येताच तू गोंधळलास, भाबाळलास, कारण आज तुला माहीत नाही की तू कोण आहेस. तुला चारी बाजूंनी लोकांनी काय म्हणायचं बाकी ठेवलं? दुसऱ्या कुणीतरी ते सहन केलं असतं का? कर्णा, अरे ही तुझी सहनशक्ती आहे, अज्ञान आहे की सामर्थ्य आहे? मला माहीत आहे की ही तुझी सहनशक्ती नाही. तुला असमर्थ म्हणण्यास धाडस कोणी करणार नाही. तू आज अज्ञानात आहेस, मनाच्या परस्पराविरोधी महाभयानक गोंधळात आहेस, कारण तुला माहीत नाही की तू खऱ्या अर्थाने कोण आहेस. मला माहीत आहे की गवत रसरशीत तप्त अंगाराला कधीच नष्ट करू शकत नाही, पण त्या अंगारावर आज मनाच्या संभ्रमांच्या राखेचं पूट चढलं आहे.
सगळ्यांनी चोहोबाजूंनी आघात करताच तू बावरलास. आपले कान हातांनी झाकून घेऊन तू डोळे गच्च मिटलेस. कारण तू त्या तेजाची खाण आहेस. त्या तेजाचं नावही तुला आज माहीत नाही. गेल्या कित्येक वर्षात तुला ते कुणीही सांगितलं नाही. अरे, माळावर घायपात वाढतं तसं तू गेली अनेक वर्ष नुसता वाढलास. सगळ्या जगाचं काळीज छिन्न विछिन्न करणारे वाग्बाण तुला आज सहन करावे लागतायत. जग हे वेडं आहे असा उदार विचार करून का गप्प आहेस? अरे हे आहे तरी काय? कुठल्या निसरड्या भूमीवर तू उभा आहेस याची कर्णा तुला, माझ्या पुत्रा, आज तुला जाणीव नाही रे. आणि असलीच तर ती चुकीची आहे. तू असाच त्या अपसमजुतीत राहिलास तर सारं जग तुला सारथ्याचा मुलगा म्हणून असंच म्हणत राहील आणि तुझं खरं कुलशील गडप होईल. कारण ज्यांना आत्मज्ञान आणि दूरदृष्टी नसते ते नष्ट होतात. त्याचं नावही जगावर शिल्लक राहत नाही. <clears throat> तुला हे सगळं आज कोण समजावणार, सांगणार? मला माहीत आहे तुझं मन अगतिकतेनं आणि संभ्रमानं आपण कोण आहोत, काय करायला पाहिजे याचा शोध घेत नेहमी शरीराच्या भिंतीवर थडाथड आपटत आहे. आज तुझा अंतरात्मा काळजीनं आणि चिंतेनं काळवंडून गेला आहे. तुला वाटतं आहे की आपल्या पायाखालची वाळू आता सरकते आहे. कारण अजूनही तुला माहीत नाही की खऱ्या अर्थानं तू कोण आहेस. तू गेल्या अनेक वर्षात एवढं शिकला आहे की तू सारथ्याचा पुत्र आहे, तू सूतपुत्र आहेस. पण खरोखरच का तू सारथ्याचा पुत्र आहेस? कर्णा, तू सारथी नाहीस. त्रिवार सांगावंसं वाटतं की तू सारथी नाहीस. तुझी परंपरा थोर आहे कर्णा. तुला आजच हे रूप नि आकार देण्यासाठी कोणी कोणी काय काय अमर्याद कष्ट घेतले होते, पुण्य खर्ची टाकलं आहे याची तुला जाणीव नाही. तू साक्षात सूर्याचा पुत्र आहेस. जगातला भयान अंधार उजाळण्यासाठीच रे तुझा जन्म आहे. पण आज मात्र तू स्वतःच दिवाभिथासारखा उंजळीत तोंड लपवितो आहेस. अरे तुझं तोंड लपविण्यासाठी नाही, जगाला उजळण्यासाठी आहे. कारण तुझी परंपरा थोर आहे. त्या परंपरेकडे पहा, त्या तेजाच्या धगधगत्या स्फुल्लिंगाकडं पहा. तुझं तुलाच कळून येईल की तू खरा कोण आहेस. सर्वांनी तुला नीच म्हणताच बावरून तू हस्तिनापुराकडं पाहिलंस. सगळं हस्तिनापूर आज अगदी गप्प आहे, लाचार आहे. हे भीष्म, धृतराष्ट्र, विदुर सगळे सगळे विद्वान आहेत, त्यागी आहेत, पण आज तुला तुझं खरं स्वरूप सांगायला असमर्थ आहेत. कारण त्यांना तरी तू कोण आहेस हे कुठं नीटपणे माहीत आहे. त्यांना तरी तुला सांगावा असा योग्य मार्ग कुठला सापडला?
ते गप्प बसलेत कारण ते स्वतः अज्ञानात आहेत. जगातून मदत मिळेल या अपेक्षेने तू चारीकडं बघितलंस, पण तुला कोण मदत करणार? उद्या एखादा महान प्रसंग तुझ्यावर आला तर तुला कोण सावरणार? वेड्या जगाच्या मदतीवर आजपर्यंत कोणी जगलं आहे का? ज्याला त्याला आपण कोण आहोत हे सगळं कळावं लागतं. ज्याला त्याला आपला महान कुलाचं नाव माहीत असावं लागतं. तुझी आज दुर्दशा आहे ती त्यामुळंच. अरे कुठून निघून तू आणि कुठं आलास हे तुला ठाऊक नाही. प्रत्यक्ष सूर्यपुत्र असूनसुद्धा तुझ्यावर हे काजवे थुंकतायत. तू मात्र आपल्या अंतर्गत गोंधळात गडबडून गेला आहे. कधी सावरणार तू? जर तू असाच राहिलास तर काय होईल? खरोखरच तू स्वार्थी होशील, नीच होशील. आपला आसूडच आपणाला बरा असा एक विचित्र न्यूनगंडाचा भाव तुझ्या कणाकणात भिनून जाईल. केवळ कुणाच्या तरी रथाचं सारथ्य करणं एवढं तुझ्या हाती राहील. तू म्हणजे कुणाच्या तरी हातचं केवळ एक खेळणं होशील. तुझे स्वावलंबन आणि तुझी स्वतंत्रता शिल्लकही राहणार नाही. मग सावध झालास तरी त्यावेळी मात्र वेळ निघून गेलेली असेल. त्यावेळी तुला सावरणं मला काय, पण प्रत्यक्ष ब्रह्मदेवालाही शक्य होणार नाही. रथाच्या चाकावरून उडणारी धूळ आणि परतंत्र सारथी दोघेही सारखेच. कर्णा, तू असली धूळ होशील, केवळ धूळ. या आणि असल्याच भयानक विचारांनी मी उदास आहे, कारण मी कर्णाची माता आहे. माझा कणन कण त्याच्यासाठी निगडित आहे. माझ्या तेजस्वी पुत्राला सर्वांनी सारथ्याचा पुत्र म्हणून टोचून घेतलं. कोणत्या मातेला आपल्या मुलाचा हा अपमान सहावेल? म्हणूनच मी आज उदास आहे. ही धात्री मात्र वेड्यासारखी विचारते आहे, महाराणी तुम्ही उदास का? कोणत्या शब्दात तिला सांगू की मी उदास का ते? किती झंझावाती वळण घेत आलं होतं माझं आयुष्य. काय हेतू आहे ह्या वळणांचा? काहीच कळत नाही. ह्या चार तपात तीन वेगवेगळ्या कुंतीचं जीवन मी जगले नाही का? बालपणातील पृथा, किशोरावस्थेतील आणि तारुण्यातील कुंती आणि आता आता राजमाता असलेली विधवा कुंती, पुत्रासाठी तळमळणारी कुंती. माझी ही तिन्ही जीवन कुणाच्या ना कुणाच्या तरी हातात होती. बालपणी मी बाबांच्या वचनासाठी मथुरा सोडली, तरुणपणी महाराजांच्या शापासाठी हस्तिनापूर सोडलं आणि आता भावाविरुद्ध भाऊ दंड थोपटून उभा राहिलेला पाहून मी माझं जीवन काळाच्या हाती सोडलं आहे. कारण काल अर्जुन अज्ञानानं आपल्या भावाविरुद्ध उठला, भीमानंही अज्ञानानं आपल्या ज्येष्ठ भावाला हातात कुलाला शोभणारा आसूड घे असा विषारी बागवान मारला.
पण या सर्वांपेक्षा माझ्या काळजात भीतीचा गोळा उठला आहे तो दुर्योधनाचा. त्यानं आपल्या घाऱ्या डोळ्याचं जाळं पद्धतशीर कुटीलपणे कर्णावर बरोब्बर टाकलं आहे. किती कौशल्यानं त्यानं कर्णाला आज आपल्या अधीन करून घेतलं आहे. या दुर्योधनाच्या हातात कर्णाचा आता होणार तरी काय? मी उदास आहे ती याचकरता. या वेड्या धात्रीला हे सगळं कसं सांगू? ती विचारते आहे, महाराणी, तुम्ही उदास का? कोणत्या शब्दात तिला सांगू की मी उदास का ते? राजमाता असूनही मी माझ्या वंचित पुत्रासाठी काय करू शकते? काही नाही. सामर्थ्याचे आणि सत्तेचे नगारे मानव कितीही पिटत राहो, तो शेवटी काळाच्या बळकट हातातील केवळ एक नगण्य खेळणंच आहे. कर्ण माझा पुत्र आहे असं हस्तिनापुरातील एका प्रशस्त चौकात उभं राहून गरजून सांगावं असं मला वाटतं. पण ते धैर्य मी दाखवू शकत नाही. कारण त्या धैर्याच्या प्रतिक्रियेतून माझ्या इतर पाच पुत्रांची काय अवस्था होईल ते सांगता येत नाही. कदाचित त्यांना परत वनवास भोगावा लागेल आणि समाज मला कदाचित कर्णालाही कुरवाळू देणार नाही. माझ्या पुत्रा कर्णा, मी तुझा दोन वेळा त्याग केला आहे. एकदा जन्मलास त्यावेळी आणि परवा आखाड्यात. दुर्दैवी सूर्यपुत्रा, मी माझं जीवन काळाच्या हाती सोपविलं आहे रे आणि तुझं जीवन तुझ्या पित्याच्या हाती सोपवलं आहे.